नेमकी त्यातले त्यांचं काय ते बोलले हे मी पाहिलेलं नाही. मी उद्या या संदर्भात दुपारी 12:30 वाजता आमच्या महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार यांना घेऊन आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. परंतु मला असं वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एक मोठा पक्ष आहे, रूट लेवलला आहे आणि त्याच्यातून अनेक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि त्याला जे बेंचमार्क आहे तो गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मशाल चिन्हावरती झालेलं जे मतदान आहे अनेक भागामधलं आणि त्यामुळे मशाल चिन्हाला उमेदवारांची खूप मोठी जवळीक आहे आणि मागणी आहे. परंतु आम्हाला आदरणीय उद्धवजींनी सांगितलेलं आहे, आदरणीय सुप्रियाताईंनी सांगितलं आहे आणि त्याचबरोबर हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांनी सांगितलं की आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी महाविकास आघाडी करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे किंवा विशेष करून शिंदे सेनेचे जी काही दादागिरी चाललेली आहे, दडपशाही चाललेली, त्याला एक पर्याय म्हणून, सक्षम पर्याय म्हणून आम्ही निवडणुकी लढवतोय. वॉर्ड क्रमांक रत्नागिरीतल्या 16मध्ये थोडंसं त्या ठिकाणी एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे उमेदवार आहेत, एक काँग्रेसची महिला उमेदवार आहे आणि त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 2 उमेदवार आहेत. या व्यतिरिक्त एकूण 16 जे वॉर्ड आहेत आणि 32 उमेदवार आहेत आणि 33वी नगराध्यक्ष शिवानी माने ही उमेदवार आहे. त्या ठिकाणी काही कोणत्याही महाविकास आघाडीमध्ये कटुता नाही आहे. फक्त 16 वॉर्डपैकी 15 वॉर्डमधले 30 उमेदवार याच्यामध्ये कोणतीही कटुता नाही आहे. फक्त 16वा वॉर्ड जो राजीवडा परिसरातला आहे त्याच्यामध्ये इच्छुक जास्त आहेत. मी तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची काल बैठक घेतली होती. परवाच्या दिवशी 100 सुमारे कार्यकर्ते निष्ठावंत त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यामुळं त्यांनासुद्धा नाराज करता मला येत नाही आहे आणि एकतर महाविकास आघाडी ठेवायची. पण मला असं वाटतं की अखेरच्या क्षणापर्यंत राजकारणामध्ये काही घडत असतं. मी अत्यंत आशावादी आहे. याच्यातून कीरसाहेबांशी आम्ही समक्ष चर्चा करू, राष्ट्रवादीचे मिलिंद कीरसाहेब यांच्याशी चर्चा करू आम्ही. त्यामुळं कदाचित आज एखादी घटना घडली असेल किंवा त्या संदर्भातलं त्यांचं वक्तव्य असेल, मी अजून ते पाहिलेलं नाही आहे. परंतु मला नक्की रत्नागिरीकरांना विश्वास द्यायचा आहे की जवळजवळ साधारणपणे 4 जागा ह्या क्लिअर कट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसला दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी जॉईंट प्रचार सकाळीच तर आम्ही मेरकरवाड्यामध्ये आमचे कैलासवासी उमेश शेटे यांच्या पत्नी श्रीमती उज्ज्वलाताई शेटे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुफियान जयगडकर यांचा प्रचार केला. फक्त थोडासा विषय एका फक्त रत्नागिरीतल्या ह्या शहरातल्या 32 जागांपैकी 2 जागांवरतीच आहे, परंतु त्याच्यामध्ये मार्ग निघू शकतो. कारण उद्या सत्ता आल्यानंतर जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर जेव्हा चांगल्या प्रकारचं जर बहुमत आपल्याला जर मिळालं तर स्वीकृत सभासदसुद्धा त्या ठिकाणी विविध जे काही पक्ष आमचे घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये देऊन त्याच्यातनं मार्ग निघू शकेल.